आज आपण खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. तीन वेळा आमदार झालेले भीमराव अण्णा तापकीर हे चौथ्यांदा देखील मोठ्या मताधिक्याने इथे आमदाराची माळ त्यांच्या गळ्यात पडते अशी चित्र आहेत. आता सतराव्या अठराव्या फेरीमध्ये चांगलं मताधिक्य घेतलेलं आहे अण्णांनी. त्या अण्णांनी कशा पद्धतीने ही रणनीती आखली आणि चौथ्यांदा त्यांच्या गळ्यात माळ पडते त्याबद्दल भीमराव अण्णा तापकीर आपल्याशी बोलतील.
तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून ज्यावेळेस माझं नाव जाहीर करण्यात आलं त्यावेळेस संपूर्ण मतदारसंघामध्ये एक आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं होतं. सर्वजण उत्सुकतेने वाट पाहत होती की अण्णांचं नाव कधी या ठिकाणी जाहीर होत आहे आणि नाव जाहीर झाल्याच्या नंतर प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा जोश पाहायला या ठिकाणी मिळाला. प्रत्येक जण स्वतःच आमदार म्हणून प्रत्येक ठिकाणी कामाला लागलेला होता, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी मी पोहोचलो नसेल त्या त्या ठिकाणी माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी पोहोचलेला होता. मतदारसंघाची भौगोलिक रचना ही ग्रामीण आणि शहरी भाग येत असतो आणि अशा या भागामध्ये प्रत्येकाच्या वाड्या वस्तीवर त्याचप्रमाणे सोसायटीमध्ये मी पोहोचू शकलो नाही, परंतु माझा कार्यकर्ता असेल, माझा नगरसेवक असेल, माझा हितचिंतक असेल, हा त्या ठिकाणी जाऊन तो प्रचार त्यांनी केलेला आहे. आणि आपण जी विकासाची कामं केलेली होती केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, नगरसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी जी कामं चांगल्या प्रकारे करण्यात आली, खरं तर या कामाच्या सुद्धा जोरावर या ठिकाणी आपण जो चांगला संपर्क ठेवला आणि प्रत्येक वेळेस नागरिकांच्या सुखदुःखामध्ये असेल, प्रत्येक वेळेस त्यांच्या त्यांच्या विकास कामामध्ये असेल, आपण या ठिकाणी सर्वजण सक्रिय सहभाग घेत असायचो, प्रत्येकाच्या भेटीगाठी घेत असायचो. अशा वेळेस एकच वाटायचं असायचं की बाबा आता आपल्याला नाव झाल्याच्या नंतर प्रत्येक जण सांगत होते की नाही आता यावेळेस तुम्हाला चौथ्यांदा निवडून आम्ही देणारच. आणि खरं तर खरं
खरं तर आपलं तिकीट खरं तर आपलं तिकीट देताना थोडा उशीर झाला. समोरही शरद पवार गटाचे जे होते त्यांना दोघांपैकी कोणाला तिकीट द्यायचं या संदर्भात बरचसं वादंग चालू होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या धनकवडीतलाच एक उमेदवार तिकीट मागत असताना त्याला दिलं नाही, त्याचा आपल्याला धनकवडीतून फायदा होईल का?
हे पहा, मला एक तर सांगायचं आहे की निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट दिलं किंवा नाही दिलं तर त्याच्यावर आता न दिल्यावर बोलणं उचित ठरत नाही.
आपण त्याच्यावर भाष्य करणं काही हे योग्य होणार नाही. आता मला एकच सांगायचं की या याच्यामध्ये सर्वांनी चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं, काही प्रत्यक्षपणाने केलं, काही अदृश्यपणाने सुद्धा मला मदत केलेलीच आहे. या ठिकाणी खरं तर ज्यांचं विशेष या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि ज्यांच्या जोरावर आपण या इथपर्यंत पोहोचलो ते आमच्या परिवारातील प्रबोधन मंच जे काम होतं की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा तिथपर्यंत पोहोचलेला नव्हता, पण प्रबोधन मंचचा कार्यकर्ता हा प्रत्येक वस्तीवर, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक फ्लॅटवर पोहोचून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे राष्ट्रहिताला मत दिलं पाहिजे, आपल्याला हिंदुत्वाला मत दिलं पाहिजे, एक प्रकारे ही जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी प्रबोधन मंचने या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये केलं आणि ते केल्यामुळे खरं तर या ठिकाणी जो मतदानाचा टक्का वाढलेला आहे हा खरं तर स्वयंस्फूर्तीने बाहेर पडून या ठिकाणी झालेला आहे. पण हा सर्व
लाडकी बहीण याचा प्रभाव आपल्या खडकवासला मतदारसंघामध्ये किती जाणवला आपल्याला प्रचार करताना?
हे पहा, आता लाडकी बहीणचा प्रचार करताना किती जाणवला, आता माझ्याकडे संपूर्ण आकडेवारी आल्याच्या नंतर मी त्यावर बोलू शकेन, तोपर्यंत मी आता मला आता तर का, परंतु त्यांचं चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळालं असेल, कारण त्यांनी चांगल्या प्रकारे काही जरी केलं तरी त्यांना चांगल्या प्रकारे युती सरकारच्या काळामध्ये ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आणि या माध्यमातून प्रत्येक गोरगरीब मध्यम महिलेला त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळालेला आहे. अशा प्रत्येक महिलांना वाटतं की ज्यांनी माझ्यासाठी एवढं योजना आणलेली आहे त्यांच्याच पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही त्यांच्या मनातली भावना होती आणि ती त्यांनी या ठिकाणी मतरूपामध्ये प्रकट केलेली असेल.
या वर्षीचा जो विजय आहे हा आपला किती मताधिक्याने होईल, आपल्याला काय खात्री वाटते?
हे पहा, आता मताधिक्याने किती होईल, मी एकच पहिल्यापासून एक बोलायचं असो, किती मताने विजय झाला त्यापेक्षा माणसाने जास्तीत जास्त मताने विजय झाला पाहिजे. तर आपण पाहतो की मला असं वाटतं की या ठिकाणी तीस ते पस्तीस हजाराच्या मताधिक्याने विजय होईल असं मला या ठिकाणी वाटतं. मी पाठीमागच्या वेळी मी बोललो होतो की वीस हजाराच्या फरकाने मी निवडून येईल, परंतु आत्ताची परिस्थिती पाहता एक तीस हजाराच्या पुढे आपण या ठिकाणी निवडून येईल.
मंत्रिपदामध्ये पुणे शहरामध्ये चुरस आहेत, माधुरीताई मिसाळ या देखील चौथ्यांदा निवडून येत आहेत, आपण देखील चौथ्यांदा निवडून येत आहेत. तर त्या लाल दिव्याची जी काही गाडी आहे ती खडकवासल्यात येणार का पर्वतीमध्ये येणार? आपण देवा भाऊंना या मुलाखतीतून काय सांगू शकता?
हे बघा, योग्य तो निर्णय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जी काही कमिटी असते किंवा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ते योग्य ते निर्णय घेत असतात. त्यामुळं कोणाला मिळेल, काय मिळेल, आम्ही कोणाला जरी मिळालं तर आम्ही नाराज राहणारे ना नाही.
आपण आग्रह धरणार आहात का नाही?
हे पहा, आग्रह धरण्यापेक्षा त्यांना जे योग्य वाटतं ते साहेब आमचे करत असतात. त्यामुळं आपण किती आग्रही राहिलो किंवा काही राहिलो तरी त्यांना जे वाटतं तेच करत असतात. त्यामुळं हे सर्वस्व आम्ही त्यांच्यावर सोपवत आहोत. त्यामुळं आम्ही आग्रही राहिलो
काही उमेदवार, काही आमदार आपल्या आमदाराला मंत्रिपद मिळावं म्हणून लोकांना घेऊन मुंबईला सागर बंगल्यावर जात आहेत. आता बऱ्याचशा आमदारांनी तशी तयारी केलेली आहे. आपली तयारी काय आहे?
नाही. हे पहा, एकतर नेतृत्वाला हे बिलकुलच आमच्या आवडत नाही. तुम्ही किती लोक त्या ठिकाणी घेऊन गेला म्हणजे तुम्हाला मंत्रिपद मिळेल हे साफ खोटं आहे. तुम्ही जे बोलता आहात ते बी कोणातून ऐकू बोलत आहात, परंतु अशा परिस्थितीने कोणताही भारतीय जनता पार्टीचा आमदार हा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दबाव तंत्र टाकू शकत नाही.